नमस्कार मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्पराजला महाडभोर वरंदा घाट एकतीस ऑगस्ट पर्यंत पूर्ण बंद जिल्हा प्रशासनाला केराची टोपली दाखवीत सुरू होता जीवघेणा प्रवास घाटात मोठमोठाले दगड बॅरिकेटिंग प्रशासनाकडून कायमचा बंदोबस्त मागील काही दिवसापासून महाडभोर वरंदा घाट प्रशासनाने बंद केला होता तरी देखील प्रवासी आपला जीव घाटातून प्रवास करीत होते वरंदा घाटातील रस्ता खचला असून पुणे जिल्हा प्रशासनाने यापूर्वीच हा घाट बंद केला होता तरी देखील प्रवासी आणि पर्यटक या घाटातून जीवघेणा प्रवास करीत होते सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या घाटातून अवजड वाहन देखील मोठ्या संख्येने वाहतूक करताना दिसत होते जिल्हा प्रशासनाच्या बंद आदेशाला केराची टोपली दाखवीत प्रवासी या घाटातून प्रवास करीत होते मात्र कालपासून जिल्हा प्रशासनाने कोणत्याही प्रकारचे वाहन या घाटातून जाणार नाही याची पूर्ण जबाबदारी घेतली असून घाटातील मध्य रस्त्यावर मोठमोठाले दगड बॅरिकेडिंग लावण्यात आले आहेत तरी देखील काही धाडसी प्रवासी यातून मार्ग काढून जीवघेणा प्रवास करतील का याकडे पाहणे आता गरजेचे ठरणार आहे ब्युरो रिपोर्ट स्वराज लाईव्ह चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सब्सक्राइब करा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद